नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं. पोलिसांनी वेटरला मागितली रोटी, वेटरने रोटी नाही म्हणतात पोलिसांनी लावली वेटरच्या कानपट्टीला बंदूक. पोलीस विशाल झगडेला घेतलं ताब्यात. नाशिक रोड रेल्वे स्थानकाजवळील हॉटेल रामकृष्ण येथे बंदूक दाखवून धमकी दिल्याच्या प्रकरणात नाशिक ग्रामीण पोलीस मुख्यालयात कार्यरत असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार 9 जानेवारीच्या रात्री घडला असून 10 जानेवारी रोजी संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक ग्रामीण पोलीस मुख्यालयातील पोलीस अंमलदार विशाल झगडे हे त्याच्या दोन मित्रांबरोबर 9 जानेवारी रोजी रात्री हॉटेल रामकृष्ण येथे गेले होते. हॉटेलमध्ये जेवणादरम्यान रोटी मिळण्यावरून झगडे यांचा वेटर शेख यांच्यासोबत वाद झाला. वादाच्या भरात झगडे यांनी स्वतःकडील परवानाधारक बंदूक काढून वेटरला धमकावले. या घटनेमुळे हॉटेलमध्ये प्रचंड गोंधळ उडाला आणि इतर ग्राहकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. 10 जानेवारी रोजी सायंकाळी 7च्या सुमारास हॉटेल व्यवस्थापकाने नाशिक रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस उपनिरीक्षक कोटमे आणि पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास केला. तपासानंतर विशाल झगडे यांच्यावर भारतीय दंड विधानाच्या विविध कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी विशाल झगडे यांना अटक केली असून सध्या पोलीस उपनिरीक्षक पवार प्रकरणाचा पुढील तपास करत आहे. घटनेमुळे एक पोलीस कर्मचाऱ्याने सार्वजनिक ठिकाणी शिस्तभंग केल्याचा प्रकार उघड झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. संबंधित अधिकाऱ्याची घटनेची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल, असे पोलिसांनी सांगितले आहे. हा प्रकार पोलीस दलासाठी एक धक्का असून अशा घटनांमुळे पोलिसांची प्रतिमा मलिन होण्याचा धोका आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकरणाचा गांभीर्याने विचार करून कठोर पावले उचलणे गरजेचे असल्याचे नागरिकांकडून मागणी केली जात आहे.